आमचे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादाने हे सर्व चालू केलेलं आहे मी सगळं. तर रक्षक प्रति प्रतिष्ठानची स्थापना पूर्वी केलेली मी समाजकार्य थोडंफार समाजकार्य चालू होतं, पण चार पाच वर्ष शेवटी पैशाशिवाय समाजकार्यही करता येत नाही. नुसतं समाजकार्य तुम्ही करून दाखवा, समाजकार्य फक्त करता येत नाही, लिमिट आहे, म्हणजे करता येतं पण लिमिट आहे. त्यामुळे चार पाच वर्ष मी परदेशामध्ये होतो माझ्या व्यवसायानिमित्त, अजून माझे व्यवसाय तिकडे चालू आहे. तर मी आता समाजकार्य करण्यासाठी थोडा सक्षम मला वाटलो आणि माझ्या दैवतांना भेटलो, महाराज साहेबांना, महाराज साहेबांचा आशीर्वाद घेतला, महाराज साहेबांचं डिस्कशन केलं, नंतर मी समाजकार्याला सुरुवात केली. तर सर्वात महत्त्वाचं माझं एक वृद्ध वाक्य आहे, छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा, छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा. म्हणजे छत्रपतींशी एकनिष्ठ राहणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. त्या माध्यमातून आम्ही रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करून गावोगावी आम्ही याचं समाजकार्याचं एक जाळं निर्माण करतोय. सर्वात महत्त्वाचं की कोणत्याही जातीपातीमध्ये आम्ही अडकणार नाही. मला सर्व जातीचे लोक मला हवे, त्यामुळे सर्व जातींना घेऊन मी हे काम चालू केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला बोलायचं म्हणलं तर औद्योगिक समजा नोकरी संदर्भात कोणाचे काम असतील, कोणाचे जॉब संदर्भात किंवा कोणाचे बाहेर परदेशात कोणाला नोकरी हवं असेल तर फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांना आपण नोकरी देणार आहोत. म्हणजे माझ्या पद्धतीने जेवढं होईल, अनेक दे जगात अनेक देशामध्ये संपर्क आहे माझा, तर त्या माध्यमातून काम आम्ही चालू केलेलं आहे सगळं. आणि काय ज्या ज्या अडीअडचणी येतात, जे जे लोक मला भेटायला येतात, तर महाराज साहेबांच्या आशीर्वादाने सगळे आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही यातून सगळ्यांच्या अडचणी सॉल्व्ह करायचा त्यातून प्रयत्न करतो आहे आम्ही. तर हे रक्षक प्रतिष्ठानचे आता आम्ही थोडेफार पदाधिकारी आम्ही फायनल करतो आहे, अजून बरेचसे पदाधिकारी फायनल करायचे आहेत. जे काय एक सात आठ जण आम्ही फायनल केले त्यांना आम्ही आज त्यांचं नियुक्तीपत्र आम्ही देतो आहे आज त्यांना. आणि महाराज साहेबांच्या आशीर्वादाने सगळं हे जिल्ह्यांबरोबर, सातारा जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे तर मला वैयक्तिक सुशील मोझर म्हणून मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही. अनेक लोकांचे मेसेज आले, अनेक लोकांचे फोन आले, दादा तुम्ही पक्षात प्रवेश कुठल्या करताय का, किंवा कुठं तुमची इच्छा आहे का कुठं उभं राहायची. तर महाराज साहेबांनी शपथ घेऊन सांगतो मी की मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही. जे करतोय ही माझे दैवत महाराज साहेबांसाठी मी करतोय आणि जे माझी ही फॅमिली जी जनता आहे, जे मित्रपरिवार आहे, त्यांना कुठंतरी स्टेबल करायचं, यांना कुठंतरी रोजगार द्यायचा, यांना कुठेतरी मला औद्योगिक क्षेत्रात कुठंतरी आणायचं आहे मला, यासाठी मी करतोय. मला.